सीनेच्या पुरानं रेल्वे एसटीचा चक्का जाम झालाय. मागच्या चोवीस तासांपासून दळणवळण ठप्प आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत, मालवाहतूक सुद्धा थांबली आहे. मंगळवारी रात्री दहा पासून पुणे, कोल्हापूर, विजापूर या सगळ्या मार्गावरती आणि लोहमार्ग बंद आहेत. हुतात्मा इंटरसिटीसह नऊ गाड्या रद्द झाल्या आहेत, तर तेहतीस गाड्यांवरतीही परिणाम झालेला आहे. सर्व रेल्वे गाड्या सात ते आठ तास उशिरानं धावत आहेत. रद्द गाड्यांमध्ये वंदे भारत, हुतात्मा आणि सिद्धेश्वरसह नऊ गाड्यांचा समावेश आहे. सोलापूर आगारातून जाणाऱ्या एसटीच्या शंभरपेक्षा जास्त फेऱ्या रद्द झाल्या आहेत. विश्वभूषण लिमये आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. विश्वभूषण, सध्या अनेक वाहतूक जी आहे ती ठप्प झाली आहे आणि गाड्याही रद्द झाल्या आहेत, याबद्दलची अगदी सविस्तर ताजी अपडेट.
खरं तर आपण सध्या पाहिलं तर सीना नदीला आलेला जो महापूर होता आणि त्यामुळं लांबोटी पुलावरती पुणे आणि सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग आहे तो बंद करण्यात आलेला होता. त्यासोबतच पुणे विजयपूर हा महामार्ग बंद करण्यात आलेला होता. पुणे कोल्हापूर महामार्ग सुद्धा बंद करण्यात आलेला होता. मात्र पहाटेपासून पाणी जे आहे सीनेचं ते ओसरायला सुरुवात झाली आणि त्यानंतर पुणे सोलापूर, पुणे कोल्हापूर आणि पुणे विजयपूर ही मार्ग हळूहळू पूर्ववत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपण जर सध्या बघितलं तरी वाहतूक आता पूर्ववत होत आहे. सध्या जरी त्या वेगानं जरी ही वाहतूक होत नसली तरी सुद्धा अतिशय संथ गतीनं आता पुण्यावरून येणारी वाहनं ही सोलापूरकडे येत आहेत, सोलापूरवरून जाणारी वाहनं पुण्याकडे जात आहेत.
हम्म हम्म
त्यासोबतच कोल्हापूरचा मार्ग सुद्धा मोकळा झालेला आहे. त्यामुळे मागच्या चोवीस तासामध्ये ठप्प झालेली यंत्रणा आता पूर्ववत झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर पाकणी.
अर्थातच म्हणजे ताजी अपडेट ही आहे की आतापर्यंत ठप्प झालं होतं, मात्र हळूहळू पूर्ववत सगळं काही येत आहे आणि त्यानुसारच आता वाहतूक करताना आपण लक्ष देणं गरजेचं आहे, वेळ कसा जाईल हे पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद विश्वभूषण सविस्तर अपडेटसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.